नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha, रत्नागिरी. आपण police bharti, तलाठी, ग्रामसेवक, saral seva भरती इत्यादी परीक्षांसाठी गणितमधला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हा टॉपिक, हे प्रकरण आपण आज बघणार आहोत. बेसिक बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार तर आपल्याला येतच असतो, त्यावरचे काही गणितं आपण समजून घेऊ किंवा पटापटा सोडवायची कशी, ट्रिकने कशी सोडवायची हे आपण आज बघणार आहोत. आता 50 अधिक 50 वजा 50 अधिक 50 हे क्रमाने करत गेलात तरीसुद्धा चालू शकतं, पण इथे या गणितामध्ये अल्टरनेट साईन होतात, त्यावेळी बरीचशी कॅन्सल होतात. म्हणजे हे अधिक 50 वजा 50, 50 वजा 50 म्हणजे इथे हे निघूनच जाईल, 0 येईल याचं उत्तर. राहील काय हे 50, हे 50, 50 अधिक 50 100. म्हणजे ज्यावेळी police bharti किंवा तलाठीच्या वेळी परीक्षेत ज्यावेळी ही बेरजे वजाबाकीची गणितं येतात ती नजरेने सोडवण्याची गणित असतात, त्यामुळे याच्यात वेळ भरपूर वाचू शकतो आणि उरलेले जी गणितं शाब्दिक उदाहरणं वगैरे असतात तिथे तो आपल्याला वापरता येऊ शकतो. त्यामुळे ही गणितं पटापटा सोडवत जायची, नजरेनेच सोडवत जायची, म्हणजे ही बेरीज करत राहायची नाही. 50 अधिक 50 100, मग वजा 50 50, मग अधिक 50 50, जिथे कॅन्सल होईल तिथे करत कॅन्सल कसं करता येईल बघायचं. आता या गणितात बघा, 4444 वजा 444 वजा 44 वजा 4. आता 4444 वजा 444 म्हणजे राहील फक्त 4000च, त्याच्यातनं परत वजा 44 गेले म्हणजे 4000 वजा 44 तर 3956 वजा हे शेवटचे 4 म्हणजे 3952 हे त्याचं काय झालं, उत्तर झालं. आलं लक्षात? त्यामुळे हे लाईनीत सोडवत जायचं की सिंपल वजाबाकी आहे, नजरेने ही वजाबाकी आपल्याला जमू शकतो. म्हणजे पहिली स्टेप तर हे 4444 वजा 444 याने हे होऊन जातं. त्यानंतर नेक्स्ट, आता इथे काय करायचं आहे हे कळलं पाहिजे. 8,76,500 ते मात्र तुम्हाला सोडवायला लागू शकतं. 76,543 या संख्येपेक्षा 7,87,654 कितीने कमी आहे? थोडक्यात ही इथे वजाबाकी करायचे. 13 वजा 4, 13 वजा 4 9, एकक स्थानी 9 कुठे आहे? इथे आणि इथे, आणि इथे बाकी तिन्ही हे डिजिट सेम आहेत, हे 7 आणि हे 8, एवढाच फरक. म्हणजे एक स्टेप आपण अजून केली की येणार. हातचा आला इथे 1, 6 झाले. 14 वजा 6 8, 8वाला कुठला ऑप्शन आहे हा? म्हणजे करेक्ट आन्सर तुमचं ऑप्शन सी 8889. हे तुम्ही सोडवून बघितलं तर तुम्हाला येईल. आपण काय पूर्ण करत बसायचं नाही, आणि ते मी आता तुम्हाला दाखवतोय म्हणून करून दाखवतो. इथे एक हातचा घेतला, 7 झाले, 15 वजा 7 8, परत हातचायला 1 8, 16 वजा 8, त्यानंतर 17 वजा 9 8, इथे हातचा 1 हे 0, हां इथला एक 8 राहिला, 16 वजा 8 88,889. नंतर नेक्स्ट 256 भागिले एक्स बरोबर 16, तर एक्स बरोबर किती? हे सुद्धा नजरेने सांगण्यासारखं गणित आहे. 256 भागिले एक्स बरोबर 16, तर एक्स बरोबर किती? हा एक्स इकडे आणला, हा 16 इकडे आणला, म्हणजे एक्स बरोबर 256 भागिले 16, 16चा वर्ग 256, याचं उत्तर काय येणार? 16 येणार. एक्स बरोबर 16. हे नजरेने तुम्ही सांगू शकता, 256 भागिले एक्स बरोबर 16. कोणी 256ला कुठल्या संख्येने भागल्यावर उत्तर 16 येतं आहे? 16चा वर्गच आपल्याला माहिती आहे की 256 आहे, त्यामुळे हे पटकन उत्तर तुम्ही एका सेकंदात देऊ शकता. आता हा बघा एक प्रश्न, 55 मधून एक संख्या वजा केल्यावर मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने भागले असता बाकी 3 उरते, तर ती संख्या कोणती? आता ती संख्या कोणती हे गणित सोडवून करता येईल, पण आपण ऑप्शनवरनं गेलो तर जास्त पटकन होईल. 55 मधून एक संख्या वजा केली, ऑप्शन पहिला चेक करूया. 55 वजा 13 किती येतं? 42. मिळणाऱ्या उत्तराला म्हणजे 42ला त्याच संख्येने भागले म्हणजे 13ने भागले, 42 भागिले 13 त्रिक 39, बाकी किती उरते? बाकी 3 उरते. 13 त्रिक 39 आणि 3, बाकी 3 उरते इथे. म्हणजे ऑप्शन पहिलाच करेक्ट आहे. उरलेले ऑप्शन आपल्याला चेक करायची गरजच नाही. 55 दुसरा ऑप्शन बघायचा तर 55 वजा 12 किती येतं आहे? ते 43. 43ला 12ने भागलं तर 12 त्रिक 36, बाकी 7 उरते. तसं 10 घेतलं तर 55 वजा 10 45 भागिले 10 4 येतं, बाकी 5 उरेल. 11चं असेल तर 11 वजा केले, 55 वजा 11 44, 44ला पूर्ण भाग जातो, बाकी 0 राहते. म्हणजे ऑप्शन पहिला आपला काय करेक्ट आहे. त्यानंतर 13 गुणिले 28 गुणिले परत 13. एक ट्रिक अशी की 8 त्रिक 24, हाचा एकक स्थानी 4 आहे, 4 त्रिक 12, एकक स्थानी 2, इथे सगळ्याच्या एकक स्थानी 2 आहे, त्यामुळे आपल्याला हा गुणाकार करणं जास्त बरं पडेल. 13 गुणिले 13, 13चा वर्ग 169 गुणिले 28, 169 गुणिले 28. हा गुणाकार जमण्यासाठी आपल्याला पाढे जमणं गरजेचं आहे. 28चा पाढा येत असेल तर मात्र आपल्याला हे पटकन जमेल, नाहीतर काय करायला लागेल तुम्हाला, हे गुणाकार करत राहायला लागेल. 8ने 9ला गुणा, 6ला गुणा, 1ला गुणा, परत 2ने 9ला 6ला 1ला गुणा, असं करावं लागेल. आपल्याला 28चा जर पाढा येत असेल तर 28 9 किती येतात 252, हातचाले किती 25, 28 सक किती 28 सक 168 अधिक 25, 168 ने 25 78, 88 ने 5 93 चे 3, हातचाले 19, 28 एके 28 ने 19, 47, 4732. खरं तर इथे 3 2 32 आल्यावरच तुम्ही हा ऑप्शन बघू शकता. म्हणजे पुढचं हे 28 एके 28 किंवा पुढचा गुणाकार करण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. तर उभ्या मांडणीने हा गुणाकार करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही गुणाकार करू शकता. गुणाकाराच्या भरपूर साऱ्या पद्धती आहेत, त्यातली ही एक पद्धत मी दाखवतो की हा एक गुणाकार अशा पद्धतीने पण करतात. इथे हे जरा चुकलं, जे एवढ्या संख्या आहेत 169 गुणिले 28 करायचं आहे. तर 169 ही 3 अंकी संख्या, 28 ही 2 अंकी संख्या आहे. तर 1 6 9 असे इकडे लिहिले, 2 8 28 इकडे लिहिले आणि हे ते जोडून घेतलं. 9 8 72, 8 6 48, 8 1 8, 9 दुने 18, 6 दुने 12, बे एके बे. तर हे उत्तर इथे लिहूया. हा 2 आहे तसा, ही अशी बेरीज 8 ने 8 16 ने 7 23 ते 3 चाले 2, 8 ने 2 10 आणि 4 14 आणि 2 16 आणि 1 17 ते 7 चाला 1, 2 ने 1 3 ने 1 4, 4732. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गुणाकार करू शकता. त्यानंतर अ वजा ब बरोबर 2, ब वजा क बरोबर 3 आणि अ अधिक ब अधिक क बरोबर 29. तर अ बरोबर किती? आपल्याला काय काढायचं आहे? अ ची किंमत काढायची आहे. आपल्याला 3 अननोन आहेत आणि 3 इक्वेशन पण दिलेली आहेत. आपण या 3 इक्वेशनवरनं बघूया. तिन्ही लिहून घेऊया. अ वजा ब बरोबर 2 आणि ब वजा क बरोबर 3. या दोघांची आपण बेरीज समजा केली तर अ च अ वजा ब अधिक ब जाईल निघून, अ वजा क 2 अधिक 3 5 येईल, अ वजा क 5. आणि आपल्याला माहिती आहे अ अधिक ब अधिक क 29 आहे. अ आणि क मधलं उदाहरण आपल्याला हे मिळालं आहे, अ वजा क मिळालं आहे, ब वजा क मिळालं आहे. यामध्ये आता आपण अ वजा क बरोबर 5. तर ह्यांच्यात परत आपण बेरीज करूया. अ अधिक अ 2 अ अधिक ब बरोबर 29 नी 5 34. आणि पहिलं जे आपल्याकडे आहे अ वजा ब, ते इथे लिहूया अ वजा ब बरोबर 2. आता यांची परत आपण बेरीजच करूया. अधिक ब वजा ब जाईल निघून, 2 अ अधिक अ 3 अ बरोबर 34 ने 2 36, म्हणजे अ बरोबर 36 भागिले 3 म्हणजे 12. अ मिळाला आपल्याला 12. म्हणजे त्यानंतर आपण ब काढू शकतो, क काढू शकतो, ह्या प्रकारे आपण काढू शकतो. आपल्याला फक्त आता अ विचारला आहे, तर अ बरोबर किती 12, म्हणजे ब येईल 10, ब 10 आला की क येईल 7, 12 आणि 10 22 आणि 7 29. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संख्येला 15ने भागले असता भागाकार 15 येतो आणि बाकी 5 उरते. तर भागाकार 15 आणि 15ने भागलंय म्हणजे 15 कोणत्या संख्येला, एक्सला कोणत्या संख्येने भागलं, 15ने भागलं तर भागाकार 15 आणि बाकी 5, म्हणजे एक्स हा नक्की 15 गुणिले 15 म्हणजे 225 पेक्षा जास्त आहे आणि बाकी 5, हे 225 अधिक 5 म्हणजे 230. हे उत्तर काय बरोबर आहे. 15 भागाकार 15 आणि भागणारी संख्या पण, म्हणजे भागाकार आणि भाज्य दोन्ही सेम आहे, म्हणजे 15चा वर्ग 225 तरी नक्की संख्या आणि अधिक त्याच्यात बाकी किती ते 225 आणि 5 230. नंतर 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 दिलं नाही पण आहे पुढे, अधिक 10 परत 12 14 16 असं अगदी 54 पर्यंत जायचं आहे आपल्याला. आणि हा किती येते इथे आता बघा, इथे 9 आहे, इथे 1 आहे, जे हे दोन ऑप्शन नक्की नाही कारण हा समसंख्यांची बेरीज आहे, हे दोन ऑप्शन विषम संख्या आहेत. आता एकतर ते 500 असेल किंवा एक तर 756, याचा युनिट प्लेसला 4 आहे, इथे 0 आहे. पण युनिट प्लेसचा विचार केला तर 2 अधिक 4 6, 6 अधिक 6 12 अधिक 8 20, 20 नि 10 30, एवढ्यांची बेरीज 30. थोडक्यात एवढ्या संख्यांच्या युनिट प्लेसला 0 येते. त्यानंतर 12चे 2, 14मध्ये 4, 16मध्ये 6, 18चे 8 आणि 20 असं केलं तर 2 ने 4 6 आणि 6 12 आणि 8 20. इथे सुद्धा युनिट प्लेसला काय येणार आहे, 0च येणार आहे. असं जात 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 12 ते 20, 22 ते 30, 32 ते 40, 42 ते 50 सगळ्यांच्या युनिट प्लेसला 0च येणार, बरोबर. आणि शेवटी राहतंय काय, 52 अधिक 54, हे 2 अधिक 4 6. युनिट प्लेसला काय येणार या उत्तराच्या? या उत्तराच्या युनिट प्लेसला 6 असणार. तर युनिट प्लेसला 6 कुठे आहे? इथे. म्हणजे आन्सर तुमचं अ ऑप्शन हा काय आहे, करेक्ट आहे. त्यानंतर बघूया आपण 304 मध्ये किती मिळवावेत म्हणजे बेरीज 403 येते. 304 मध्ये x मिळवूया म्हणजे बेरीज 403 येईल. x बरोबर 403 वजा 304, 4 चौक 16, 3 त्रिक 9, 9 16 वजा 9 7 छेद 12. 7 छेद 12 कुठे? क जी ही बेरीज वजाबाकी गुणाकाराचे गणित सोपी असतात, तर योग्य दिशेने जायला लागतं आपल्याला. तर हे गणित बघा, 3x अधिक 2 बरोबर 8, तर x बरोबर किती? 3x अधिक 2 बरोबर 8, हा 2 या बाजूला नेऊया. हे 3x बरोबर काय होईल, 8 वजा 2 6. 3x बरोबर 6 तर x बरोबर 6 छेद 3, 3 दुने 6, 6 छेद 3 2, x बरोबर 2. कुठे ऑप्शन? ऑप्शन ब हा 2 आहे. त्यानंतर एका संख्येला 12ने भागल्या असता बाकी 7 उरते, 15ने भागल्यास बाकी 10 उरते, तर ती संख्या कोणती? आता हे सोडवून करू शकतो, पण ऑप्शनवरनं आपल्याला अजून जास्त फास्ट येईल. एका संख्येला 12ने भागले तर बाकी 7 उरते. तर पहिला ऑप्शन घेतला 67, 67ला 12ने भागलं तर 12 पंचे 60, 67 वजा 60 बाकी 7 उरते, बरोबर आहे. पण 15ने भागलं तर बाकी 10 उरते का? 15 चौक 60, 7च उरते. मुळात 15ने भागल्यावर बाकी 10 उरत असेल तर 15ने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे एकतर एकक स्थानी 0 किंवा 5 असतो, त्याच्यात परत बाकी 10 उरते म्हणजे त्याच्यात 10 मिळवलेले असणार. जे येणाऱ्या उत्तराच्या एकक स्थानी 5 किंवा 0 असेल म्हणजे एकतर ते आन्सर 70 असेल किंवा एकतर ते 55 असेल. 67 आणि 53 ऑप्शन चेक करण्याची गरज नाही, एकतर 70 चेक करा किंवा एकतर 55 चेक करूया. आपण 70 चेक करूया आधी. 70ला 12ने आता भागलं, 70 भागिले 12, 12 पंचवीस 60, बाकी 10 होते, म्हणजे ऑप्शन 70 सुद्धा येणार नाही. 55ला 12ने भागूया, 12 चौक 48, 55 वजा 48 बाकी 7 उरते आहे. ठीक आहे. आणि 15ने भागलं तर 15 त्रिक 45, 55 वजा 45, बाकी 10 उरते. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? 55 हे करेक्ट उत्तर आहे. आलं लक्षात? पुढे बघा, एका संख्येत तिची निमपट मिळवल्यास बेरीज 123 येते, तर ती संख्या कोणती? एका संख्येत तिची निमपट मिळवल्यास बेरीज 123 होते, म्हणजे विषम संख्या होते, तर ती संख्या कोणती? आता या संख्या येते, हे पण ऑप्शनने जाऊया, हे पण सोडवता आलं असतं पण ऑप्शनने जाऊया. मुळात ती विषम संख्या. आता ह्या सगळ्या दिसत आहेत ऑप्शन सम आहेत, तर ह्याच्यापैकी कुठल्या ऑप्शनची निम्मी ही विषम संख्या आहे ते पहिलं चेक करूया. 82ची निम्मे 41 विषम आहे, 72चे निम्मे 36 हे सम आहे, म्हणजे हा ऑप्शन नक्की नाही. 84चे निम्मे 42 ती सम आहे, म्हणजे हा पण नाही. 62चे निम्मे 31, एकतर हा ऑप्शन असेल किंवा हा, पण 62मध्ये 31 मिळवल्यावर 93 होतं, म्हणजे हे पण चालणार नाही. 82मध्ये 41 मिळवल्यावर 123 होतं, म्हणजे ऑप्शन अ हा काय आहे? करेक्ट ऑप्शन आहे. आलं लक्षात? कळलं का? पण पुढचा बघूया. 14 मजुरांची मजुरी 7056 रुपये आहे, तर एका मजुराची मजुरी किती? 14 मजुरांची 7056, तर एका मजुराची करायची म्हणजे 7056 भागिले 14, 14 पंचे 70, राहिले 56, 14 0 0, 14 चौक 56. परत एकदा सांगतो की पाढे तुमचे पाठ पाहिजेत, पाढे पाठ असतील तर काय होईल, हे गणित तुम्हाला पटापटा जमतील. फार फार तर एक मिनिट पण आपल्याला एक गणित सोडवायला लागत नाही. आपण शेवटचा प्रॉब्लेम बघूया आणि हा व्हिडिओ इथे थांबूया किंवा हा टॉपिक इथे थांबूया. अजयचा मासिक पगार 2450 रुपये आहे, त्याचा मासिक खर्च 2100 रुपये आहे, तर तो वर्षभरात किती रकमेची बचत करतो? तो महिन्याला किती बचत करतो? 2450 वजा 2100 म्हणजे किती? 350 रुपये महिन्याला बचत करतो. वर्षभरात किती? वर्षाला महिने असतात 12, म्हणून त्याला 12ने गुणलं. 12 0 0, 12 पंचे 60, चाले 6, 12 त्रिक 36 ने 6 42, 4200 रुपये तो काय करेल?
वर्षाला खर्च करेल. लक्षात, म्हणजे हे शाब्दिक उदाहरणंसुद्धा आपल्याला गुणाकार भागाकाराने सोडवावे लागतात किंवा गुणाकार भागाकारावरची काही आपण शाब्दिक उदाहरणं पण बघितली, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकाराची. आजचा हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी केला होता की हा स्पीडने तुम्ही ही गणितं पटापटा करू शकता. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की याबाबत विचारू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करूनसुद्धा तुम्ही हे विचारू शकता.